नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील डायगव्हाण येथील शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे निवेदन देत केली रस्त्यासाठी मागणी.
तुमच्या
डायगव्हाण ते पिंपरी राजा दरम्यानचा शिवरस्ता म्हणजेच गट नंबर 126 लक्ष्मण भिका गोरे व 83 भरत जिजा मोरे, गट नंबर 97 साळुबा बाबूराव खाकरे आणि 28 यशवंता कडुबा गोरे यांच्या शेतापर्यंत जाणारा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून शेतात जाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की हा रस्ता गावापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असून शेतात जाण्यासाठी शेती कामे करणे, माल वाहतूक किंवा जनावरांची देखभाल सर्वच गोष्टींमध्ये मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गेल्या 20 ते 25 वर्षापासून शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदारांना भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कल्याण नाना गायकवाड यांच्या उपस्थितीत पत्र देऊन मागणी केली आहे की हा रस्ता पक्का करावा आणि तहसीलदार यांनी स्वतः येऊन पाहणी करून तातडीने कार्यवाही करावी. ग्रामीण भागातील ही समस्या शेतकऱ्यांच्या आयुष्याशी थेट जोडली आहे. त्यामुळे तहसीलदाराने या मागणीची दखल घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी सर्व शेतकऱ्यांची एकमुखी विनंती आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर व कमेंट करायला विसरू नका. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद. YBN news Marathi.
आमची कॉमन मीटिंग त्या ठिकाणी RD साहेबाच्या चेंबरमध्ये झाली आणि त्यांनी शब्द दिला, जर अतिक्रमण असेल तर आम्ही लगेच मोजणी करून, हातबंदी करून, मार्किंग टाकून ते अतिक्रमण काढू. प्रश्न राहिला पुन्हा मग तो रस्ता पक्का करण्याचा. मग मी जे आता बावनकुळे साहेबांनी पांदन रस्ते मोकळे करण्याचा, शिवरस्ते मोकळे करण्याचा जो नवीन शासनाचा GR काढला, त्या फंडामध्ये हा रस्ता घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. <clears throat> पुढच्या आठवड्यात कॅबिनेटच्या दिवशी आम्ही सर्व शेतकरी मुंबईला जाऊन बावनकुळे साहेबाला सुद्धा विनंती करणार आहे. आणि आता <coughs> RDC साहेबांनी आम्हाला आज शब्द दिला की गायकवाड साहेब, तुमचा हा रस्ता आम्ही कुठल्या ना कुठल्या फंडामध्ये टाकून हा रस्ता महिना दीड महिन्यामध्ये तुम्हाला जाण्यायेण्याजोगा आणि तुम्हाला शेती कसवण्यासारखा या ठिकाणी करून देऊ आणि पक्का रस्ता येत्या काही दिवसात या ठिकाणी आम्ही करून देऊ, असा शब्द RD साहेबांनी दिला. मी शेतकऱ्यांना या ठिकाणी अवगत करू इच्छितो की तुम्ही घाबरू नका. आपण याला फंड कुठनं कुठनं तरी फंड आपण आणू. मग तो DPDCमधून घ्यायचा की शासनाच्या पांदन रस्त्यातून घ्यायचा, या ठिकाणी सदैव मी प्रयत्न शेतकऱ्यासाठी करणार आहे.
आणि त्यांनाही आता पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून शब्द देतो की जोपर्यंत हा रस्ता या ठिकाणी होत नाही तोपर्यंत मी या रस्त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय सोडणार नाही आणि रस्ता केल्याशिवाय चूप बसणार नाही. जर शासन दरबारी कोणी ऐकलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन सर्व डायगावकर या ठिकाणी सर्व शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आम्ही आज या ठिकाणी दिला. आम्ही समाजाची भूमिका घेऊन गेले अनेक दिवस सरकारला ही मागणी करतोय, परंतु सगळेच दुर्लक्ष करताय. परंतु आता आम्ही सर्वजण एकत्रित आलो आणि हा रस्ता मोकळा केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो.
नाना, तुम्ही
आता अतिवृष्टीचं अनुदान आपल्या पूर्ण जिल्ह्याला या ठिकाणी शासनाने मंजूर केलेलं आहे. ते टप्प्याटप्प्याने सगळ्याला येऊ लागलं आणि ते अनुदान आल्यानंतर ज्या काही शेतकऱ्याच्या नुकसानी झाल्या त्याच्यातून 100% भर होणारच नाही, परंतु शेतकऱ्याला एक मोठा दिलासा आमच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. आणि त्या आमच्या पिंपरी मंडळामध्ये सर्व पंचनामे पण झालेले आणि त्या पंचनाम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला टप्प्याटप्प्याने ती मदत येत्या या 4-8 दिवसामध्ये आमच्या छत्रपती संभाजीनगर तालुक्याला सुद्धा सरकार देणार आहे आणि मोठी आनंदाची बाब या ठिकाणी आहे.
आपलं नाव?
मी कल्याण पाटील गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस, 2 टाईम पंचायत समिती सदस्य आणि सर्वात पहिले राजकारणापेक्षा समाजसेवक.
मौजे डायगव्हाण, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील सरपंच प्रतिनिधी म्हणून बोलतोय. आमच्या गावातील 1 ते 1.5 किलोमीटर शिवरस्ता आहे आणि मागच्या 20-25 वर्षापासून शेतकऱ्याचे अतोनात हाल होत आहे. त्यातले 2-3 शेतकऱ्यांचा वादविवाद आहे का बाबा ही जागा माझ्या शेतातून नाही, हा रस्ता इकडून आहे, तो तिकडून आहे, अशा वादविवादामध्ये मागील 20-25 वर्षापासून शेतकऱ्याचे हाल होत आहे. आणि त्याच्या आम्ही नानाच्या यांच्या पाठिंब्याने इथं आज तहसीलदार साहेबांना भेटून सनी निवेदन दिलेलं आहे की आमचं आणि कलेक्टर साहेबाला पण भेटलेलो आहे का पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये आमचा हा शेतकऱ्यांचा जाण्यायोग्य पक्का रस्ता तयार करून देण्यात यावे, नाहीतर इथं येऊन सनी धरणे आंदोलन देण्यात येईल.
किती दिवसापासून शेतकरी त्रस्त आहे? किती शेतकऱ्यांना नुकसान होत आहे?
मागील 20-25 वर्षापासून शेतकरी त्रस्त आहे. पायी सुद्धा जाता येत नाही.
खळे तसेच आणि आज पेराचे वावर पण तसेच राहिले, कारण पाऊस चालूच आहे, ते जाताच येत नाही तिथं.
बैलगाडी जात नाही, ट्रॅक्टर जात नाही, काही जात नाही.
बरे, आता तहसीलदाराला तुम्ही निवेदन देणार आहे, गावातले कोण कोण तुमच्या सोबत आहे काय?
शेतकरी पण आहे, ग्रामपंचायतचे उपसरपंच, सरपंच, सदस्य आणि सर्व शेतकरी सुद्धा आलेले आहेत.
आता आमचं रोजचं जायचं रस्ता आहे तिथून तर गुडघीत केला याच्यातून जायला
तुम्हाला एक आम्ही लाईव्ह फोटो देतो चिखलाचा.
बरे.